श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ जीवनयोग या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वल्गा सूक्त याचे फायदे आणि महत्त्व आणि हे कोणासाठी करायचं आणि केव्हा करायचं. तर आपण आपल्या घरामध्ये जर का एखादी व्यक्ती बाधित असेल, आपण ज्याला म्हणतो की बाहेरील फटका बसलाय, अशा व्यक्तीसाठी हा उपाय खूप रामबाण उपाय आहे. तर आपण तो करू शकतो. तर करायचं काय आहे, अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिवेबत्तीच्या वेळी आपण देवघरासमोर बसायचं आहे. हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे, पिवळीच मोहरी पाहिजे आहे त्याला. आणि ती मोहरी घेतल्यानंतर एका हातात ती मोहरी ठेवून आपण 11 वेळा वल्गा सूक्त म्हणायचं आहे. आपल्याला एक वेळा म्हणायला 3 ते 4 मिनिट लागतील. अशाप्रमाणे हे वल्गा सूक्त त्याला एवढा वेळही लागणार नाही, त्यामुळे आपल्याला हे 11 वेळा म्हणायचं आहे आणि त्याचे परिणामही खूप छान रिझल्ट असा भेटणार आहे आपल्याला. आणि ते झाल्यानंतर ती पिवळी मोहरी आपल्याला आपल्या घराच्या चारही कोपऱ्यात, चारही कोपऱ्यात म्हणण्यापेक्षा दाही दिशांना ती आपल्याला उधळायची आहे. आणि ती मोहरी, उधळलेली मोहरी तशीच ठेवायची आहे रात्रभर. रात्रभर ठेवल्यानंतर ती दुसऱ्या दिवशी सकाळी झाडून उचलून एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यात सोडायची आहे. यामुळे होईल काय, जो काही परिणाम आपल्या घरातील त्या व्यक्तीवर झालेला आहे तर त्याचं हळूहळू निवारण होत चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे आपण याचं हवन पण करू शकतो. तर 3 गौऱ्या घ्यायच्या आहे. आपल्या घरात कुठेही एखाद्या कोपऱ्यामध्ये त्या गौऱ्या ठेवून त्यावर पिवळी मोहरी टाकून त्याचं हवन करायचं आहे. आणि हवन करत असताना थोडंसं आपल्या शुद्ध गाईचं तूप घेऊन त्या हवनावर टाकायचं आहे. म्हणजे सर्वत्र धूर पसरेल आणि पसरू द्या, तो जेवढा धूर आपल्या घरात पसरेल आणि तो बाहेर जाईल तेव्हा आपल्या घरातील निगेटिव्ह शक्ती ही बाहेर जाईल. अशा प्रकारे हे हवनसुद्धा आपण करू शकतो. त्यावेळेस हवन चालू असताना 11 वेळा हे वल्गा सूक्त म्हणायचं आहे. अथर्व वेदोक्त वल्गा सूक्त म्हणजे हे प्राचीन काळातील साधू मुनींनी केलेलं हे सूक्त आहे. तसंच आपल्या घरात एखादी आजारी व्यक्ती आहे तर आपण त्याच्या हाताच्या नाडीवर सुद्धा हे वल्गा सूक्त करू शकतो. तर त्याची बघा, आपल्या हाताला ही इथं नाडी असते आणि त्या नाडीवर आपण आपले 3 बोटं ठेवून त्या नाडीवर आपण ते वल्गा सूक्त म्हणू शकतो. आणि आणखी एक गोष्ट, यासाठी आपण अभिमंत्रित वल्गा सूक्ताचं पाणी म्हणजे अभिमंत्रित जल ज्याला आपण म्हणतो तेही आपण करू शकतो. तर करायचं काय आहे, एका तांब्यात पाणी घ्यायचं. आपल्या हे तीन बोटं, करंगळी आणि अंगठा सोडून हे तीन बोटं त्या पाण्यात बुडवायची आहे, अशी अशी बुडवायची आहेत. आणि ते पाणी, ते बोटं बुडवून ठेवल्यानंतर आपल्याला परत 11 वेळा हे वल्गा सूक्त म्हणायचं आहे. हे केल्यामुळं आपल्या घरातील जेवढे व्यक्ती असेल त्यांनी हे तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे आणि जो व्यक्ती आजारी असेल त्यालाही ते प्यायला द्यायचं आहे. तर यामुळे त्याचे आजारही बरे होऊ लागतील आणि आपल्या घरात सकारात्मकता वाढेल. असे वल्गा सुक्ताचे खूप असे उपाय आहे, तर आपण ते करू शकता. आणि एका वेळी सगळं नाही झालं तर एक एक करूनही करू शकता. करून बघा आणि रिझल्ट बघा. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.